मूल्यवर्धन, एकमेकाच्या सहाय्याने मदतीने काम करणे, कमी त्रासात. हा नेरे रिकामी टाटणे तेवढे कशाला नेता रे. 26 जानेवारी निमित्त हे रेती आम्हाला साफ करायची आहे. थोडीशी रेती आहे, जागा कमी आहे आमच्या शाळेमध्ये. चला घ्या, भरून द्या. कमी कमी द्या, ओली आहे, थोडी वजनी आहे. परसबागेसाठी ही माती टाकली आहे, त्याच्या आतमध्ये आम्हाला रेती टाकायची आहे. एक्स्ट्रा रेती आहे ही ठोकळवाली, या बांधकामाची उरलेली रेती, ठोकळवाली चाललेली रेती. मूल्यवर्धन, एकमेकाच्या मदतीने काम करण्याचं एक मानसिकता या मुलामध्ये तयार व्हावी यासाठी हा उपक्रम. अरे हळू हळू हळू, कपडे खराब करू नका. एकमेकाच्या सहकार्यातून काम करण्याची भावना रुजावी आणि हे मूल्य रुजावे विद्यार्थ्यांमध्ये, हा उद्देश. गावकऱ्यांनी 5 ट्रॅक्टर माती श्रमदानातून मला आणून दिली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सालेभट्टी, केंद्र इरगुटोला, पंचायत समिती धानोरा. हे बघा, 5 ट्रिप ट्रॅक्टर गावकऱ्यांनी मला परसबाग तयार करण्यासाठी 5 ट्रिप माती या ठिकाणी आणून दिलेली आहे. कपडे खराब होणार नाही याची काळजी घ्या. छोटे छोटे वानरसेंगा. पटसंख्या माझी 15, फक्त 15ही मुलं कामात लागली आहेत. आमची मायाबाई सुद्धा कामात लागली. अरे घ्या, थोडं थोडं घ्या, जास्त नाही, थोडं थोडं घ्या, थोडं थोडं घ्या. त्रास नाही झाला पाहिजे असं काम करा. खूप आनंद घेऊन मुलं काम करतायत, मजा घेऊन.
आमच्या ग्रामसेवक महोदयांना सांगून सांगून परेशान झालो, परंतु काही फायदा नाही. शेवटी मला या मुलांच्या हातानं काम करून घ्यावं लागत आहे. काम म्हणण्यापेक्षा या ठिकाणी मूल्य रुजवत आहे. मुलांनीच आयडिया काढली, मी नाही सांगितलं हे, त्यांनी स्वतःच रांग तयार केल्या. थोडं थोडं घ्या, थोडं थोडं घ्या. कपडे मैथिली अंगावर कपड्याला लागू नको द्या, हळूहळू करा. ह्या नवीन अंगणवाडीचं बांधकाम, ही माझी शाळा, अगदी छोटीशी जागा, एवढीच जागा आहे, बस एवढीच जागा. आणि त्याही जागेमध्ये सगळं हे रेती पडलेली आहे बांधकामाची, चाललेली ठोकळ रेती. त्यामुळे त्यांना हटवण्यासाठी खूप प्रयत्न केलो मी, पण कोणी हटवून द्यायला तयार नाही, ग्रामसेवक तयार नाही. पहिलीचे मुलंसुद्धा कामं करतायत छान आनंद घेऊन घेऊन. ए बाई कपडे व ते सात कशाला कपडे लावतायस तू?